संजवाड औराद येथे आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दिली भेटी, मतदारांशी केल्या चर्चा. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड, औराद आणि होनमुर्गी येथे भेट देऊन मतदारांशी संवाद साधला. यावेळी त्यांच्यासमवेत काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष हरीश पाटील, माजी सभापती अशोक देवकते, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, राधाकृष्ण पाटील, गणेश डोंगरे, अनंत मेहत्रे, महेश जोकारे, बाबा करगुळे, उदय पाटील, बाजीराव बुळगुंडे, गुरप्पा बुळगुंडे, आमसिद्ध बुळगुंडे, लक्ष्मण बनसोडे, नाना पाटील, पुंडलिक कोळी यांच्यासह आदी उपस्थित होते.
लोकांचं इलेक्शन झालंय हे. कोणत्या म्हणजे माझ्या मतदारसंघात पण तिथे माझं ऐकतील का नाही? लोकांनी ठरवलं तर लोक करतात, मग कोणत्या पुढारी आणि नेत्यांचं ऐकत आणि पण त्यासोबत ते मुखवटा बघून पण नाही झालं पाहिजे, नाहीतर लोक ते मोदीचा मुखवटा बघतात आणि करतात. मागच्या वेळेस तसं झालेलं, काही लोकांच्या चुकीमुळे तुम्हाला भोगावं लागलं. तुम्ही काँग्रेसला केलं, पण काही त्या लोकांच्या चुकीमुळे तुम्हाला भोगावं लागलं. म्हणून आता नाती गोती सगळ्यांना सांगा, सगळ्या गावात, बंकलगी असेल, लवंगी असेल, सादेपूर असेल, तुमचं होडगी असेल, सगळ्यांना सांगा की या वेळेस आपण काँग्रेसला केलं पाहिजे. कारण का बीजेपीने एवढं फसवलंय सगळ्यांना. दहा वर्ष फक्त गाजर दाखवलं, सांगितलं महागाई कमी करू, रोजगार देऊ, हे ते, पण एवढं तुम्ही फसवलं आमच्या लोकांना, आम्हाला, आणि तरी तुम्ही परत भाजपला मतदान केलं लोकांनी, तर किती अपमान सहन करणार अजून, बरोबर का नाही? आणि म्हणून तुम्ही काँग्रेसला कराल म्हणून तुम्ही सांगितलं पन्नास इकडे तिकडे, पण पन्नास तरी कशाला? आणि जर पन्नास केलं तर ते पन्नासांना शोधून काढा मग. जे कोणी असेल, पत्रकारांवर तर दबाव आहे नाही, त्यांना समजून सांगायला की असं का केलं. कारण का मी इकडे समजवायला आले की मोदी आणि बीजेपी कसं दिशाभूल करते, आणि हे मी तुम्हाला सांगायला आली. बाकी कोणी असतील त्यांना पण, विरोधकांना पण हे पटतंय की दहा वर्षात दिशाभूल झाली आणि सोलापुरात तर काही काम केलं नाही. तुम्ही डोळे मिटून खरं तर काही लोकांनी भाजपला मतदान केलेलं, त्यांचे दोन्ही खासदार इतके अकार्यक्षम ठरले की तिसरा उमेदवारच त्यांना मिळत नाही आहे. आणि एवढं काम करू शकले असते पंतप्रधान त्यांचा, मंत्री त्यांचे, खासदार त्यांचे, आमदार त्यांचे, पण आपल्याला काय मिळालं? ठेंगा. खरं तर आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे होत्या, एवढ्या धूमधाममध्ये ते आले सत्तेत. आणि अबकी बार चारसो पार म्हणतायत, हे सगळं खोटं आहे. त्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या खासदारांची संख्या वाढणार आहे, आणि म्हणून अबकी बार चारसो पार नाही, अबकी बार तडीपार असं त्यांचं आहे.
म्हणून घाबरून काल त्यांनी अरविंद केजरीवाल मुख्यमंत्र्याला अटक केली. घाबरून काल काँग्रेसचे खातं सील केलं सगळं. घाबरून स्ट्रेट फाईट जर करायचे तर हे सगळं करायची काय गरज? जो घाबरतो तो असं करतो. आणि ते एवढे डरपोक आहेत. आणि मग अशी जर हुकुमशाही आपल्या देशात चालू झाली तर मग आपण राहणार कुठे? आपण मतदानाचा पण अधिकार आपल्याकडून खेचून घेतील. आणि तुम्ही काँग्रेसवर प्रेम करणारे लोक, तुम्ही पेटून उठायला पाहिजे. तुम्ही गावोगावी जाऊन सांगायला पाहिजे. हे फक्त आपल्या सांजवाडसाठी मर्यादित तुमचं काम ठेवू नका, सगळीकडे जा. कारण का ही लढाई माझी नाही आहे, तुमची पण लढाई आहे. तुमच्यावर पण विश्वासघात झालाय ना, काँग्रेसला तुम्ही एवढं मतदान केलं आणि आज मी तुमच्यासाठी ही लढाई लढते. म्हणून ही लढाई आपल्या दोघांची लढाई आहे, लोकशाहीची लढाई आहे. आपण ही एकत्र लढूयात आणि सगळीकडे मला असं वाटतं हे पसरवूयात की बीजेपीने आपला कसा, तुमचा कसा विश्वासघात केलाय. एवढंच जर आपण केलं तर मला असं वाटतं तेवढंच मी आज तुमच्याकडे साकडं घालते. आणि म्हणून आज तुम्ही एवढं चांगल्या शब्दात स्वागत केलं आणि व्यवस्थित लोकांसमोर मांडलं, त्याबद्दल तुमचे आभार मानते आणि इथेच थांबते.
असो. गेल्या वेळेला बाबा मिस्त्री उभा राहिलेले होते. बाबा मिस्त्री म्हणून गावामध्ये कोणालाच माहित नाही, कोणालाच माहित नाही. एकशे तीस लीड आहे. या वेळेला पन्नास ओलांडू देत नाही बीजेपीला. आमचं चॅलेंज आहे, तुम्ही या नका ये नाही येऊ.
शंभर टक्के करायचा प्रयत्न करा.
आपल्या खारीचं गाव आहे, लहान गाव आहे मॅडम, मोठं गाव नाही आमचं. काय त्या मतदानामध्ये पन्नास गाठू देत नाही आम्ही. असं चंग बांधलेलं आहे. कोणी
ते पन्नास तरी कशाला,
एक मिनिट, वन मिनिट. तर आहे एक उदाहरण मॅडम मी सांगतो. आपला ब- इथं आमचं भाऊच आहे, ते अपंग आहे सर, मल्लिकार्जुन बुळगुंडे.
मल्लिकार्जुन.
व आमदार देशमुख साहेबांना त्यांना स्कूटी देतो म्हटलं होतं, ते तीन चाकीचं स्कूटी मी घेत नाही म्हटलं, त्याचं कौतुक केलं पाहिजे सर. मी घेत नाही भाजपचं, मी घेत नाही. म्हणजे असं आप- असं पाहिजे.
मला असंच पाहिजे.
म्हणून अतिशय उत्साहानं हे महिला मंडळी आहेत बघा इथं या ठिकाणी सगळं मागासवर्गीय महिला मंडळी आले तिथं गावातले मागास, ते काँग्रेस सोडून कधीच मतदान केलं नाही. काय आम्ही कोणी सांगितलं ह्याला ह्याला कराय ते माहीत नाही आम्हाला म्हणतात की आम्हाला दुसरं ते काय चिन्ह माहीत माहीत नाही म्हणतात सगळे. ते मेंबर आहेत मग पहिल्यापासून हे मलकावा शिवशरण म्हणून. अशा पद्धतीनं कालचं मॅडम मॅडम मंगळवेढा तालुक्यामध्ये सरकोलीमध्ये जे झालेलं आहे गावकरी आता.